ए बाबा अरे टेन्शन कशाला घेत तू एका मार्काने तरी गेलाय विश्वास आहे मला बघ एक दिवस तू नक्कीच आहे होणार मस्ती मजा करूया आपण दुनियेला द्यायची टशन जगण हे भावा तू जगून घे अडबल कोणी त्याला तू बघून घे दुनियाची चिंता सोडून घे कोणी बोलन ते सोडून दे जगाच टेन्शन घ्यायच कशाला मनाला थोडस फिलक जिंदगी आहे भारी भावा थोड चिलक चिल्کل ओ जिंदगी है भारी बाबा थोडं चिल्कल चिल्कल तू वा बादल वार ये ये लो तू खंबीर रहाया दुनिया सारी बोलन काही तुला चुकीच्या वाटला न जायाच उन्हा बाप बनारा बाप घेक्यात आईच्या काळजाचा तुकडा तू लागली तुला तर पाणी तिच्या डोळ्यात चिंतेन बाप रडतो उशाला तुझा जिद्द अशी तू सोडून कोरे संकटाशी दोन हात कर कोस्ताना तूदा भावा है पाखी सी सपने तू तू दुजा दिल कर जिंदगी आए भारी भावा थोड़ चिल्ल कर चिल्ल कर ओ जिंदगी आए भारी भावा थोड़ चिल्ल कर, चिल कर। गावात जल्लोष झाला सांगणार ओरडून जगाला दोस्त माझा साहेब झाला दुरात पाणी काल काळी जळवा झाल पाहिलं होत जस पान सत्यात आज होती ते ए संकटाशी तेव्हा कुठं यश तुला घावन आता खचायच नाही मग हटायच नाही चुकीच्या गोष्टींना किलक जिंदगी आहे भारी भावा थोड चिलकर चिलक